जानकर साहेब हे आपल्याशी संवाद साधण्यासाठी येत आहेत. सन्माननीय आदरणीय आमदार साहेब.
मारकडवाडी या गावानं किंवा तुम्ही लोकशाहीमधील हुकुमशाहीच्या थोबाडीमध्ये मारलं आणि आदरणीय पवारसाहेबांची काठी या मारकडवाडीमध्ये उपस्थित झाले ते आदरणीय पवारसाहेब, आपल्या जिल्ह्याचं आदरणीय नेतृत्व माननीय विजयदादा, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब, आपले खासदार धैर्यशील भैया आणि मंचावरील सर्व वंदनाताई चव्हाण, सर्वच उपस्थित मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या मारकडवाडीमधील बहादर मतदार बंधूंनो, आणि तेवढ्याच ताकदीनं त्या दिवशी झुंज देत होत्या, यामध्ये बऱ्याचशा आहेत, त्या माझ्या भगिनींचं सुद्धा मनापासून मी कौतुक करतो, आभार मानतो आणि तालुक्यामधूनही आलेल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर हे आकडे आपल्या सर्वांना चकित करणारे होते आणि त्याचा दाह मी मुंबईहून माळशिरसच्या दिशेने येत होतो आणि आपले निवडणूक मतमोजणी प्रतिनिधी जे होते ते बॉम्ब लावल्यासारखा उडत होते. पहिली फेरी झाली, दुसरी फेरी झाली, काहीतरी गडबड झाली असेल, परंतु तिसऱ्या फेरीनंतर मात्र सगळ्यांनी बहिष्कार टाकले. त्या ठिकाणी अर्जुनदादा मोहिते पाटील आतमध्ये होते. मला फोन आला, चेअरमन हे थांबवा, असं होऊ शकत नाही, हे भयानक झालंय, काय झालंय समजत नाही, एकही माणूस आपला मत मोजायला त्या ठिकाणी तयार नाही. आणि मी सुद्धा चक्रावून गेलो की पश्चिम भागामधून मी 2-2 हजारांना प्रत्येक फेरीला रिवर्स चाललोय आणि असं घडू शकतं का? अर्जुन दादानी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला ताबडतोब या पहिल्या दोन फेरीच्या पिपेट व्हीव्हीपॅट मागवा अशा पद्धतीचा अर्ज दिला, परंतु त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी शेवटी मोजलं जातं व्हीव्हीपॅट, आता मध्ये निवडणूक मतमोजणी प्रक्रिया थांबवता येणार नाही.
आणि मग सगळ्या तालुक्यामधून घराघरामधून जे लोक मला 10-15 हजार लोक येऊन भेटले असतील, ह्या सगळ्यांचा आक्रोश हाच आहे की आम्ही मतदान दिलं आणि ते गेलं कुठं? आणि मग याला मार्ग काय? तर हे माडकरवाडी गाव, हे गाव सलग 3 दिवस येत होतं साहेब. आणि ह्या गावाचं म्हणणं होतं की आम्हाला अन्न पाणी गोड लागत नाही, आम्हाला आजूबाजूच्या गावामध्ये तोंड दाखवाय जागा राहिली नाही. त्याला कारण असं होतं की 2019ची निवडणुकीमध्ये या तालुक्यामध्ये सर्वात जास्त मताधिक्य ज्या गावानं टक्केवारीमध्ये दिलं, 1043 एवढ्या मताचे लीड दिलेलं. त्यावेळेला मोहिते पाटील आम्ही सोबत नव्हतो. आणि मग असं असताना की या पद्धतीची मतमोजणी झाली कशी? म्हणून मी ज्या वेळेला साहेब या लोकांनी हा निर्णय घेतला की म्हणले आम्हाला काय मार्ग दाखवू शकाल तुम्ही, आमचा आम्ही पत्रिका छापतो, आमचा आम्ही ती हे करतो. आणि मग त्यांनी बऱ्याचशा मीडियाच्या लोकांनी बोलवलं की तुम्ही हे दाखवा, हे छोट्या छोट्या यूट्यूबवाले तालुक्यातले की तुम्ही छोट्या छोट्या लोकांनी हे दाखवा. आणि तुम्ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, तुम्ही लोकांनी याचं ऑब्झर्वेशन करा, निवडणूक निर्णय अधिकारी व्हा, आम्ही त्या ठिकाणी मतदान घेतो. आणि ज्या वेळेला साहेब यांनी तारीख डिक्लेअर केली, या ठिकाणी बोर्ड असे लावले होते, आता काढले, की तुमच्या आई वडिलाला स्मरून, परमेश्वराला स्मरून तुम्ही इथं मत देताना तुम्ही ज्याला मत दिलंय त्यालाच द्यायचं. 12च्या 12 उमेदवारांनी या ठिकाणी हजर राहावं. गावातल्या लोकांनी, भागवत मार्कडांनी सगळ्यांना फोन केले आणि मग या ठिकाणी निवडणुकीची प्रोसेस सुरू झाली. आदल्या दिवशी मला रात्री फोन आला की या ठिकाणी पोलिसांनी मंडप काढायला सांगितलेला आहे, इथलं सगळं साहित्य गुंडाळून न्यायला सांगितलेलं आहे. मीडियाचे लोक होते, परंतु मी काही काढू दिलं नाही साहेब. रात्रभर मी येऊन या ठिकाणी चटईवर झोपलो होतो, अख्खं गाव झोपलं होतं, 1000 लोक या ठिकाणी या चटईवरती झोपलेले होते. कुणी या गावातलं घरी जेवाय गेलं नाही, सगळ्याच्या घरनं 2-2 भाकरी आणून तालुक्यातले जे कार्यकर्ते येत होते ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना जेवणाची व्यवस्था सुद्धा गावानी पिठलं भाकर मटकी काय जे असेल ते या ठिकाणी केलेली होती.
आणि मग ह्या घटनेनंतर याचा उद्रेक झाला, सगळ्या मीडियामध्ये गेलं, मीडियाचे अनेक प्रतिनिधी आले, त्या ठिकाणी झटापट झाली. मी स्वतः साहेब उपस्थित होतो. CRPFच्या 3 तुकड्या आणि 80 पोलीस. बरं, असं काय घडलं होतं की त्या ठिकाणी हे गाव माउथ पोलिंग त्यांना पाहिजे होतं, असं त्यांनी होऊ दिलं नाही. ह्या बातम्या आपल्यापर्यंत गेल्या, सगळ्यांपर्यंत गेल्या. मग या ठिकाणी अनेक लोक, राहुल गांधींनी काही लोकांना पाठवलं. मी या ठिकाणची माती घेऊन 6 डिसेंबरला चैत्यभूमीवरती गेलो आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या पायावरती ही माती अर्पण केली. ही तुमची लढाऊ माती, ही तुमचं जे परिवर्तन क्रांतीचं हे स्वप्न आहे, त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या ज्यांनी संविधानाचं रक्षण केलं, लोकशाहीचं रक्षण केलं, आणि तिथून मी 5 मेणबत्त्या घेऊन आलोय स्फूर्तिस्थान, की हा अंधकार आपल्याला घालवायचा आहे. या ठिकाणी या मेणबत्त्या पवार साहेबांच्या हातानं हा अंधकार दूर करायचा आहे आणि प्रकाशमान करायचा आहे. आणि त्यासाठी साहेब मी काल त्या ठिकाणी शपथ घेण्यासाठी गेलो होतो, परंतु माझ्या शपथेपेक्षा, माझ्या आमदारकीपेक्षा हा मारकडवाडीचा लढा महत्वाचा आहे. अनेक लोक बळी गेले असतील, अनेक लोकांचं लोकशाहीमध्ये नुकसान झाले असेल, पण मी संघर्षामधला माणूस आहे. माझी आमदारकी या लोकशाही पुढं फार मोठी गोष्ट आहे असं नाही. आणि म्हणून मी त्या ठिकाणी निवडणूक आयोगाला सांगितलं, काही लोक माझ्या विरोधातली डिबेटमध्ये आले होते त्यांनाही सांगितलं की एका पोटनिवडणुकीची ट्रायल करून बघा. आणि हे काय मीडियामध्ये सांगण्यासाठी साहेब नाही, मी खरोखरचा राजीनामा देतोय, कारण ह्या ठिकाणची जी परिस्थिती आहे ही लोकांना मान्यच नाही. का कुणाला मान्य आहे? हात वर करून सांगा की असं मतदान होऊ शकतं आपल्या तालुक्यामध्ये? मारकडवाडीकर सांगा, तुमच्या गावामध्ये हे मतदान होऊ शकतं? मग तुम्ही 1400 लोकांनी जे मला मतदान दिलेलं आहे, 1400 लोकांनी तुम्ही अफिडेव्हिट घालणार का? अफिडेव्हिट करून देणार का? मी निवडणूक आयोगाकडे असा अर्ज करणार आहे की सगळ्या तालुक्यातल्या ग्रामसभेचे ठराव तर माझ्याकडे आलेलेच आहेत. मी साहेबांना एक ठराव आता दाखवलेला आहे मारकडवाडीमधल्या 1400 ज्याही लोकांनी मला मतदान केलंय तेवढ्याच साहेब, मला त्या ठिकाणी 800 मतदान दाखवलेलं आहे, त्याला 1000 मतदान दाखवलेलं आहे. गावानं मतदान त्याला 500 केलेलं आहे, नाही असं नाही, परंतु ज्या 1400 लोकांनी मला मतदान केलं ते तुम्ही अफिडेव्हिट करणार आहे का? सगळं गाव हातवर करून सांगा. तर मी निवडणूक आयोगाकडं जे आपले कुणी वकील साहेब असतील साहेब, तर अशा पद्धतीनं हे अफिडेव्हिट घालायचं. तालुक्यातल्या 91च्या 91 ग्रामपंचायतीचे आम्ही ठराव घेतोय आणि निवडणूक आयोगाला सांगू की आमची शंका जी आहे ती दूर करायला तुम्हाला हे बॅलेट हे साधं सोपं देशातला आक्रोश आहे. तुम्ही पुलवामा दाखवताय, तुम्ही लाडकी बहीण दाखवताय आणि त्या ठिकाणी लाडकी मशीन करताय. प्रत्येक वेळेला काहीतरी दाखवलं जातंय. लाडक्या बहिणीनो तुम्ही सांगा, तुम्ही दिली मतं? पवार साहेब तुमच्याशी संवाद साधणार आहेत, तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला विचारणार आहेत की असं असताना लाडक्या बहिणीचा 2-4 हजार मताचा परिणाम झालाय, नाही असं नाही, पण एवढा मोठा परिणाम होऊ शकत नाही. म्हणून आपल्याला या ठिकाणी ही लोकशाही वाचवायची असेल तर ती पवार साहेबच वाचवू शकतात. यासाठी मी निवडणूक आयोगाकडं माझ्या बॅलेट पेपरवरती निवडणूक घेण्याच्या अटीवरती तुम्हा सगळ्यांना विचारून मी राजीनामा देऊ का? हात वर करून सांगा, बॅलेट पेपरवर मतदान होणार आहे, होणार असेल तर मी राजीनामा देऊ का? सगळ्यांनी हात वर करून सांगा. आणि मग त्या ठिकाणी तुम्हा 1400 लोकांचं अफिडेव्हिट नोटरीला बोलवा, तुमच्या गावामध्ये बसून तुम्ही सगळेजण, सरपंच कुठे गेले सरपंच, तुम्ही सगळेजण बसून ते करून घ्या. गावोगावचे ठराव <clears throat> जवळजवळ 80% आलेले आहेत, 10-20% राहिले असतील ते आपण ठराव घेऊ. निवडणूक आयोगाकडं बॅलेटवरती निवडणूक घेण्याच्या अटीवरती मी राजीनामा द्यायला तयार आहे. आणि असा काय निवडणूक आयोग आहे की देशातली एक निवडणूक बॅलेटवर घेऊ शकत नाही? अडचण काय? तुम्ही गडचिरोलीत निवडणुका घेता, काश्मीरमध्ये निवडणूक घेता, एक पोटनिवडणूक घ्यायला तुम्हाला अडचण काय?
आणि आम्ही हे विचारणार आहोत, नाही निवडणूक आयोगानं ऐकलं तर आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये पवारसाहेब त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील, आपण सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ, हा लढा उभा करू. अनेक काल बीजी कोळसे पाटील साहेब येऊन गेले, अनेक वेगवेगळ्या राज्याचे मुख्य न्यायाधीश रिटायर्ड, त्यांचे एक टीम आहे, जवळजवळ 60-70 रिटायर्ड अधिकारी आहेत आणि त्यांनी फोन केला होता, आम्ही सगळे मिळून या ठिकाणी येतोय. म्हणजे अनेक समाजसेवक आहेत. रवीश कुमार सारखा पत्रकारानं फोन केला की मला त्या मारकडवाडी गावाला भेट द्यायची आहे, आंदोलनाला सुरुवात करायची आहे. राहुलजींनी परवा लोक पाठवले होते आणि इथली माती ते त्या ठिकाणी घेऊन गेले. ही बंडाची स्फूर्तीची, ही लोकशाही <coughs> वाचवण्यासाठीची ही माती त्या महात्मा गांधींच्या चरणावरती अर्पण करायची आहे. आणि मग मला या माध्यमातून सांगायचं आहे, साहेब, आपण अनेक चढउतार आयुष्यामध्ये पाहिलेले आहेत, अनेक आंदोलनं यशस्वी केलेले आहेत. हे आंदोलन लोक या ठिकाणी ही लोकशाही संपून जाईल, अनागोंदी आणि इमर्जन्सी या देशामध्ये राज्यामध्ये लागू होईल. हे छोटी राज्ये सोडतात आणि मोठी राज्ये आपल्याकडे घेतात. आणि असे कितीतरी साहेब चेहरे, काल त्यांना मला चेहरा सुद्धा दाखवू वाटत नव्हता विधानभवनामध्ये, त्यांचं त्यांनाच आश्चर्य झालंय कसं निवडून आलो. आणि प्रत्येक जण आपल्या जिल्ह्यातला मला म्हणतोय आता गपा की, आता कशाला, आता झालंय की, आता काय करायचंय, तुम्ही निवडून आलाय की. परंतु माझ्यासाठी ही आमदारकी मौल्यवान नाही, या देशाची लोकशाही मौल्यवान आहे. कुणी पडेल, येऊ द्या जाऊ द्या. काय उत्तम जानकर या तालुक्याला समजा अजून 4000 मतं साहेब ट्रान्सफर चौपटी नव्हतंय, म्हणजे एक मत बीजेपीला पोल झालं की दुसरं ट्रान्सफर होतंय.